नमस्कार, आज आपण बनवतो आहेत काजूचे २ प्रकार, ते म्हणजे खारे काजू आणि मसाला काजू, जे बनवायला अतिशय सोपे आहेत. घरात असलेल्या साहित्यामध्येच बनवून तयार होतात. हे काजू अगदी २ मिनिटात बनवून तयार होतात, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर वेळ न वाया घालता लगेच बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर इथं मी अर्धा किलो नटराज कंपनीचे काजू वापरते आहे. तुम्ही कुठल्याही काजू वापरू शकतात, फक्त तो अख्खा पाहिजे, तुकडा नाही. तर इथं बघू शकतात हे काजू मस्त असे एकसारखे आणि अख्खा काजू आहे. तर अर्धा किलोमधून मी अर्धा हा म्हणजे पावशेर हा साईडला ठेवते आहे, कारण की आपल्याला आज २ प्रकारचे काजूचे प्रकार बनवायचे आहेत. तर इथं मी काजूमध्ये 1 चमचा पाणी टाकून घेतलेला आहे आणि मिक्स करून घेते. काजूमध्ये पाणी टाकल्यामुळे ते हलकेसे ओलसर होतात आणि ओलसर झाले तर ते व्यवस्थित खारे बनून तयार होतात. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये साधारण 1 वाटी म्हणजे 100 ग्रॅम इतकं मी मीठ गरम करण्यासाठी ठेवून घेते. पहिले हाय फ्लेमवर हे मीठ छान गरम करून घ्यायचं आहे आणि काजू यात टाकल्यानंतर आपल्याला लो फ्लेमवर हे कंटिन्यू परतत राहायचे आहेत. काजू ओला केल्यामुळे ह्या काजूंना मीठ हे लागतं आणि जे मीठ आहे ते आतपर्यंत याचा फ्लेवर काजूमध्ये उतरतो, त्यासाठी आपण इथं काजू ओला करून यात टाकून घेतलेला आहे. तर कंटिन्यू 4 ते 5 मिनटं आपल्याला हे परतत राहायचं आहे. लो फ्लेमवर 4 ते 5 मिनटामध्येच ह्या काजूंचा रंग बदलायला सुरुवात होते. तर बघू शकतात इथं हे व्यवस्थित भाजून तयार झालेले आहेत. तर आता आपण यांना मिठामधून काढून घेऊया. तर बघा मस्त रंग आलेला आहे आणि याला आता अजिबात कुठेच मीठ लागलेलं नाही आहे, म्हणजे परफेक्ट इथं आपला हा काजू भाजून झालेला आहे. तर याला मी अशा प्रकारे जाळीच्या साहाय्याने मीठ आणि काजू सेपरेट करून घेते आहे. सुरुवातीला हे गरम असतात तेव्हा ते थोडे हलकेसे नरम लागतात, पण जसे हे थंड होतील तसे मस्त यांना क्रिस्पीपणा आणि खारटपणा येईल. तर आता आपण यांना साईडला ठेवूया. बघू शकतात अतिशय सुंदर रंगामध्ये तयार आहेत. आता दुसरा प्रकार तो म्हणजे मसाला काजू बनवायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये अर्धा चमचा बटर म्हणजे एक बटरचा क्यूब असतो त्याच्या अर्ध्या मी इथं टाकून घेतलेला आहे. बटर मेल्ट झालं का लगेचच आपल्याला उरलेला काजू म्हणजे 250 ग्रॅम उरलेला काजू हा टाकून घेते आहे. सुरुवातीला बटरमध्ये आपल्याला हा काजू छान परतून घ्यायचा आहे.
बटरमध्ये काजू परतल्याने काजूला एक छानशी असा नमकीन असा फ्लेवर येतो. तर इथं हलकासा हा काजू भाजून झाल्यानंतर यात आता काही मसाले टाकूया. तर 1 चमचा इथं लाल तिखट टाकून घेते, त्याचबरोबर पाव चमचा हळद, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा चाट मसाला, थोडंसं मीठ आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. मिठाचं प्रमाण कमी असायला हवं, कारण की चाट मसाला आणि आमचूर पावडरमध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण असतं, त्यासाठी आपल्याला इथं मिठाचं प्रमाण हे कमी ठेवायचं आहे. सर्व काजूंना व्यवस्थित हा मसाला लागलेला आहे, बघू शकतात मस्त रंगही आलेला आहे. आणि आता गॅस बंद करते आणि हे काजू गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. अतिशय सुंदर टेस्टमध्ये हे काजूचे दोघंही प्रकार आपले बनवून तयार झालेले आहेत, साल्टी काजू आणि मसाला काजू. तर तुम्ही सुद्धा ह्या सुट्टीमध्ये मुलांसाठी खाऊ म्हणून हे काजूचे २ प्रकार नक्कीच बनवून बघा आणि कसे झाले आहेत हे मला कमेंट्स करून किंवा स्क्रीनशॉट पाठवून नक्कीच कळवा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.